काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पी व्ही सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पी व्ही सी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
नंतर बघूया काय तर.
जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी आरोप सिद्ध झाल्यास संन्यास घेईन अशा प्रकारची वक्तव्य केलेली आहे. खऱ्या अर्थाने त्या बातमी देत असताना किंवा प्रेस देत असताना पालकमंत्र्यांनी अनिकेत पटवर्धनचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आजपर्यंत आम्ही इतके वर्ष आणि जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आणि आम्हाला पण इतके वर्ष राजकारणात आहोत, कोणता राजकारणी आणि कोणता पुढारी अकाउंटवरती पैसे घेतो दोन नंबरचे. आज जर अकाउंटवरती पैसे घेत असतील तर काळा पैसा निघाला नसता, अनेक ठिकाणी काळ्या पैशाचे चित्रवाहिनीवर चित्र बघता आली नसती. त्यापेक्षा पालकमंत्र्यांनी अनिकेत पटवर्धन, आपटे आणि सर्वगड यांच्या असलेल्या ज्या मोबाईलच्या सी डी आर रिपोर्ट काढून द्यावे, ते सी डी आर रिपोर्ट बघावेत, कोणी कोणाला कधी फोन केले, गेल्या दोन वर्षाचे काढल्यानंतर पूर्णतः बघावेत. आपण पालकमंत्री म्हणून ते आम्हाला मिळवून द्या. हे पॅन कार्ड, आधार कार्ड मिळवण्यापेक्षा ते आम्हाला मिळवून द्या, मग आम्ही सिद्ध करतो कोण दोषी आणि कोण काय. आज अनिकेत पटवर्धनची बाजू पुष्कळ पालक पालकमंत्र्यांनी घेत असताना अनिकेत पटवर्धन यापूर्वी पण भाजपच्या काही माजी आमदाराकडे, काही आमदारांकडे होते, त्यावेळी कसे वागत होते ते आम्हाला माहिती आहे. अनिकेत पटवर्धननेच या सर्व विषयामध्ये सर्व पद्धतीने हे करत असतात. आज एका बाजूनी शासन लाडकी बहीण योजना आणून लाडक्या बहिणीसाठी आपण जे आपण दीड हजार रुपये दिले दाखवतात आणि लाडक्या बहिणीबद्दल कौतुक करतायत, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या असलेल्या कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी एस पी सी ओ आणि त्याचबरोबर तिथे पालक तिथे शिक्षण मंत्री असताना जो अनिकेत पटवर्धन ज्या पद्धतीने एका महिलेवरती आरोप करतो आहे आणि महिलेवर आरोप करून त्या ठिकाणी सर्व बघताय, हे बघितल्यानंतर आणि पालकमंत्री मात्र गप्प बसतायत, हे बघितल्यानंतर चायपेक्षा किटली गरम हे खऱ्या अर्थाने याच्यातून दिसत आहे. हा अनिकेत पटवर्धन कोणताही शासकीय कर्मचारी नाही, तो एक बीजेपीचा असलेला कार्यकर्ता पालकमंत्र्यांनी आपल्याकडे पी ए म्हणून घेतलेला आहे आणि त्या पी एने अशा प्रकारच्या क्लास वन अधिकाऱ्याला आणि महिला अधिकाऱ्याला टोचून बोलणे हे खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे. अनिकेत पटवर्धन अशाच प्रकारच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलताय. पालकमंत्र्यांनी एक सांगावं की जो आपण जे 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 आपण पुतळा पडला ते आपलं दुःख झालं असेल, आता नवीन पुतळा उभा करताना तुम्ही वल्लभभाई पटेलांसारखं का करत नाही? कारण वल्लभभाई पटेल हे गुजरातचे आणि महाराजांचा जन्म महाराष्ट्रातला, म्हणून महाराजांचा पुतळा बनवताना घाई गडबडीत घिसडघाईत करायचा हे आम्हाला मान्य नाही. महाराजांचा पुतळा तेवढ्याच ताकदीचा तेवढ्याच चांगला भव्य असण्यासाठी त्याला वेळ लागणार आहे, तो घाई गडबडीत ओढून चालणार नाही. कारण महाराज जर महाराष्ट्राचे म्हणून तुम्ही असं करत असाल आणि मग पंतप्रधान जर जर गुजरातचे म्हणून त्या वल्लभभाई पटेलांचा तुम्ही पुतळा अडीच वर्ष करत असाल तर ते आम्ही चालवून घेत नाही, म्हणून आम्ही त्या विरोधात बोलतो आहे. आज या ठिकाणी त्याचप्रमाणे जे आपण रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं त्या रेल्वे स्टेशनच्या उद्घाटनाच्या बाहेर जो रेल्वेच्या ठिकाणी शंभर फुटी रे जो तिरंगी झेंडा देशाचा लावला होता तो पुतळा पडल्यानंतर तो झेंडा का काढला गेला? हे कार्यकारी अभियंता कधी जाब विचारला का पालकमंत्र्यांनी की पालकमंत्र्यांचेच लाडके पा कार्यकारी अभियंता कणकवलीचे आहेत. याच कार्यकारी अभियंतांनी हे सर्व इकडच्या जिल्ह्यातला असलेला कोल्हापूर घाट बंद झाला, जो अन्य घाट बंद झाले ते कोणामुळे? अतिवृष्टीमध्ये जिल्हाधिकारी इथे होते कुठे? आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्य अभियंत्याला पत्र दिलं आहे कार्यकारी अभियंताबद्दल की सात आठ जुलैला कार्यकारी अभियंता जिल्ह्यातच नव्हते. मग आम्ही प्रत्येक वेळी आठवड्यातले तीन चार दिवस मुंबईला असतात, त्या कार्यकारी अभियंत्याला आम्ही सातत्याने बोलून पण कधी काही केलं नाही. कार्यकारी अभियंता हजर झाल्यापासून आपल्या कार्यालयात सीसीटीव्ही लावत नाहीत आणि सीसीटीव्ही चालू करत नाहीत, त्याला पैसे त्यांच्याकडे नाहीत, ते आम्ही शेवटी पाठी लावून मुख्य मुख्य सचिवाकडे तक्रार करून ते आता सीसीटीव्ही लावायला लागले. त्यांनी सीसीटीव्ही लावले असते तर कार्यकारी अभियंता कार्यालयात नसलेलं दिसलं असतं. दुसरं, आपण जो सावंतवाडीमध्ये जावई पूल जावई पूल म्हटला जातो, हायवेला बांधलेला नेमळ्यामध्ये, त्या पलीकडे वस्ती नाही, अलीकडे वस्ती नाही, तर पलीकडे कोणाचे नातेवाईक राहतात, पलीकडे कोणाची बाग आहे, पलीकडे कोण जागा डेव्हलप करतोय, हे जरा पालकमंत्र्यांनी आमच्यासारख्या अज्ञानी असलेल्या कार्यकर्त्याला सांगावं म्हणजे आम्हाला मान्य होईल. त्याचबरोबर कार्य पालकमंत्र्यांनी जे काय आज इथे कर सांगताना सांगतायत की माझ्याशी गाठ आहे, मी बघून घेईन, असे बघणारे भरपूर बघितले. अशा बघणाऱ्याला आम्ही भीक घालत नाही आणि अशा धमक्याला आम्ही भीक घालत नाही. काय करतील, मारतीलच ना. अरे राणे आता मारता मारता गेले, झाले म्हातारे, तुम्ही काय? आणि तुम्ही आमचं माझं मरण हे मी नेहमी म्हणतो, माझं मरण हे देवाच्या हातात आहे. मी आज किडनीच्या आजारात पण सर्व जनतेच्या असलेल्या आशीर्वादामुळेच परत आज उभा आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी अशा धमक्या विमक्या देणं हे मला तरी देऊ नका. तुम्ही कोणाचे भाई असाल, दादा असाल, आम्ही पण तेवढेच मुंबईमध्ये होतो, हे पालकमंत्र्यांनी समजून जावं.